हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांचे या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण पारंपरिक गूळ आणि गव्हाच्या पिठाची कडाकणी तयार केलेली आहेत ती पाहणार आहे. कडाकणी तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. अर्धी वाटी पाणी घेतलेले आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपण 2 वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे आणि बेसन पीठ 3 चमचे घेतलेले आहे. तर पहिल्यांदा आपण पाणी गरम करून घेणार आहे. जास्त पण पाणी आपल्याला उकळून घ्यायचे नाही आहे, तर आपल्याला पाणी फक्त गरम करून घ्यायचे आहे. तर त्यामध्ये आता आपण गूळ विरघळून घेणार आहे. अर्धी वाटी गूळ या ठिकाणी मी वापरत आहे. जर तुम्हाला जास्त गोड प्रमाण हवे असेल तर तुम्ही जरा गुळाचे प्रमाण वाढवू शकता, पण जास्त पण गूळ घेऊ नका. गूळ विरघळून गुळाचे पाणी मी गाळून घेतलेले आहे. कडाकणी तयार करण्यासाठी आता आपण एका परातीमध्ये पहिल्यांदा गव्हाचे पीठ घेतलेले आहे. 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. 3 चमचे बेसन घेतलेले आहे. चवीसाठी यामध्ये आता थोडे मीठ घालत आहे. यामध्ये आता आपण 4 चमचे तेल घालत आहे. कडाकणी तयार करण्यासाठी आपण कच्चे तेल वापरत आहे. तर आपण तेल गरम करून घेतलेले नाही आहे, कच्चे तेल आपण कडाकणीमध्ये घालत आहे. 4 चमचे तेल घेतलेले आहे. तेल आपल्याला चांगले पिठाला एकत्र लावून घ्यायचे आहे. तर दोन्ही हातांनी आपण तेल आणि पीठ सर्व चांगले एकत्र करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ आणि तेल चांगले एकत्र करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपले पीठ तयार झालेले आहे आणि पिठाचा कलर आहे तोही चेंज झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण पीठ मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण थोडीशी वेलची पावडर घालत आहे आणि आता आपण गुळाचे पाणी तयार करून घेतलेले आहे, ते आता यामध्ये थोडे थोडे घालून पीठ मळून घेत आहे. तर आपण जेवढे गुळाचे पाणी तयार करून घेतलेले आहे ते सर्व पाणी यामध्ये वापरलेले आहे. आणि आता आपण साधे पाणी घेऊन पिठाचा गोळा आहे तो तयार करून घेत आहे. तर थोडेसे साधे पाणी वापरून आपण पिठाचा गोळा आहे तो तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने पिठाचा गोळा आहे तो छानपैकी तयार झालेला आहे. तर चपातीला आपण पीठ मळतो त्यापेक्षा जरा घट्ट पीठ मळलेले आहे. आणि आता हे पीठ आपण 20-25 मिनिटे आपण चांगले मुरायला ठेवणार आहे. तर थोडेसे तेल लावून परत पीठ आहे ते मळून घेत आहे. ओला रुमाल करून आपण पीठ झाकून ठेवणार आहे.
तर तुम्हाला लगेच कडाकणी तयार करायची असतील तर तुम्ही अशा पद्धतीने पीठ मऊ करून कडाकणी तयार करू शकता. तर अशा पद्धतीने पीठ वरवंट्याने पीठ चांगले चेचले की पीठ मऊसूद बनते. तर अशा पद्धतीने पीठ मऊसूद तयार करून आता मी पिठाचे गोळे करून घेत आहे. तर आपण कडाकणीसाठी पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पिठाचे गोळे तयार करून घेत आहे. मिठाईच्या पेढ्याच्या आकाराप्रमाणे आपण पिठाचे गोळे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपण एक एक गोळा घेऊन कडाकणी लाटून घेणार आहे. तर एक गोळा घेऊन आपण त्याला थोडेसे गव्हाचे पीठ लावलेले आहे आणि कडाकणी लाटून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण कडाकणी आहे ती लाटून घेणार आहे. तर कडाकणी आपण जास्त जाड करणार नाहीये, तर अशा पातळ कडाकणी आपण तयार करणार आहे. कडाकणीचा आकार एकसारखा येण्यासाठी आपण असे डब्याचे झाकण घेणार आहे आणि ते आपण लाटलेल्या कडाकणीवर ठेवणार आहे. आणि पोलार हाताने वरून आपण करंजी करण्याची जी फिरकी असते त्याने असा सर्कल करून घेणार आहे. आणि जे राहिलेले पीठ आहे तर ते आपण परत दुसरी कडाकणी त्याची तयार करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण कडाकणी तयार करून घेणार आहे. तर अतिशय छानपैकी कडाकणी तयार होते. काट्याच्या चमच्याने आपण होल करून घेणार आहे. तर असे होल केल्यामुळे आपल्याला कडाकणी दोऱ्यामध्ये बांधताना सोपे जाते आणि कडाकणी ही तळताना फुगत नाही. कडाकणी तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आता आपण पिठाचा थोडासा गोळा टाकलेला आहे, तो आता वरती आलेला आहे, म्हणजेच आता तेल आपले गरम झालेले आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली कडाकणी तळण्यासाठी सोडत आहे. कडाकणी तेलामध्ये सोडल्यानंतर आपण अशी ती झाऱ्याने फिरवून घेणार आहे. गुळाची कडाकणी असल्यामुळे आणि पातळ असल्यामुळे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मंद आचेवर किंवा मध्यम आचेवरती आपण कडाकणी तळून घेणार आहे. कडाकणी अशी तेलामध्ये गोल फिरवून नंतर ते आपण पलटी करून दोन्ही बाजूंनी चांगली अशी तळून घेणार आहे. कडाकणीचा असा कलर जरा बदलला की आपण कडाकणी दोन्ही बाजूंनी चांगली तळून झाली की कडाकणी आपण असा कलर तयार झाला की आपण कडाकणी आहे ती लगेच काढून घेणार आहे. कडाकणी पातळ असल्यामुळे लगेच करपण्याची शक्यता असते, त्यामुळे असा कलर आला की कडाकणी आपण काढून घेणार आहे. दुसरी कडाकणी आपण तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेली आहे. कडाकणी मीडियम फ्लेमवरती तळून घेत आहे. तर अशी कडाकणी गोल फिरवून तळून झाली की आपण ती पलटी करून दोन्ही बाजूंनी चांगली तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कडाकणी आपल्याला सर्व बाजूंनी तळून घ्यायची आहे. पातळ असल्यामुळे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे दोन्ही बाजूंनी तळून झाले की ती लगेच आपल्याला बाहेर काढायची आहे. तर अशा पद्धतीने आपण गूळ आणि गव्हाच्या पिठाची कडाकणी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला एक गव्हाच्या पिठाची कडाकणी कशी झालेली आहे ते दाखवते. तर अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाचे छान कुरकुरीत कडाकणी तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने नवरात्रीमध्ये गूळ आणि गव्हाच्या पिठापासून कडाकणी तयार करा. खूप छान तयार होतात आणि मुलांनाही खायला खूप आवडतात. आणि नवरात्रीमध्ये असे देवीला किंवा घटाला कडाकणी बांधली जातात. तर आपण होल केल्यामुळे कडाकणी तुटण्याची शक्यता नसते आणि दोऱ्यामध्ये आपल्याला सहज बांधता येतात आणि नैवेद्य आपल्याला देवीला किंवा घटाला अर्पण करता येतो. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.